सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. कांद्याचा भरडा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण ब बघूयात. त्याच्यासाठी काही साहित्य जास्त असं लागत नाही, घरामध्ये ते सगळं उपलब्धच असतं. कांदे आपल्याकडे असतातच, हळद पावडर, तिखट, तेल हे सगळं तर आपल्या घरी असतंच आहे. म्हणजे बाजारातून जा जाऊन आणण्यासारखं काही आपल्याला साहित्य लागत नाही. आणि ही कांद्याचा भरडा एकदम चव, तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे. खूप छान भाजी म्हणून ह्याचा आपण उपयोग करू शकतो. आपण ते गॅस सुरू करायचा आणि त्याच्यावर कढई ठेवायची, त्या क तेल टाकायचं. तेल गरम झाले की जिरा मोहरी टाकायचं. त्याच्यानंतर आपण बारीक जे चिरलेले आहेत कांदे ते टाकायचे. त्याच्यामध्ये तुम्ही मला ऑप्शनल आहे कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण पेस्ट, कसुरी मेथी आणि हिंग पावडर ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडलं तर तुम्ही घालू शकता. आणि आपल्या घरात जेवढे मेंबर आहेत त्याप्रमाणे आपण हे कांदे चिरायचे आणि त्याची भाजी बनवायची. प्रामुख्याने हे कांद्याचा भरडा काली मातेला आणि हनुमान देवाला सुद्धा आवर्जून नैवेद्य म्हणून दाखवला जातो. म्हणजे काही काही ठिकाणी प्रांतात किंवा काही काही ठिकाणी परंपरासुद्धा आहे आणि हे केलं पण जातं. तुमची परंपरा असेल तर हे असा नैवेद्य तुम्ही करून देवाला दाखवू शकता. जर परंपरा नसेल तर तुम्ही हे करू नका. घरी खाण्यासाठी ही भाजी तुम्ही करू शकता. ही भाजी अतिउत्तम आहे. जेव्हा आपल्याकडे भाजी नसती, पर्याय म्हणून ही एकदम सोपी आणि लवकरात लवकर होणारी झटपट अशी भाजी आहे. त्याच्यानंतर आपण कांदे परतल्यानंतर थोडंसं तेल पाणी टाकायचं आणि थोडंसं अजून वाफ येऊ द्यायची. त्याच्यानंतर मी भरड्यासाठी अजून एक टिप्स तुम्हाला सांगते की मी हे चणाडाळीचं पीठ आहे, चणाडाळ आहे ना, तर त्याचं घरीच मी मिक्सरवर थोडं मिक्सरवर थोडंसं मोठं मोठं काढलेलं आहे. तर आमच्याकडे चणाडाळीच्या मोठ्या मोठ्या पिठाला आम्ही भरडा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझी भरडा करण्याची थोडीशी वेगळी पद्धत आहे. कांदे आपण वाफले का बघायचे आणि त्याच्यानंतर म्हणजे शिजले का थोडेसे, मग त्याच्यानंतर आपण हे भरडा जो केला आहे मिक्सरवर, तो मिक्सरवर केलेला भरडा त्याच्यामध्ये घालायचा. आणि आपल्याला जर कोरडा पाहिजे असलं तर आपण चणाडाळीचं जे भरडा आहे थोडा जास्त टाकायचा. जर कोरडा जर आवडत नसलं तर आपण चणाडाळीचं जे मोठं मोठं भरडा आहे पीठ ते आपण कमी टाकायचं. तर ऑप्शनल आपला ऑप्शनल विषय आहे. थोडंसं मंद आचेवर हे थोडंसं छानपैकी वाफ येऊ द्यायची. वाफ आल्यानंतर हे दोन किंवा पाच मिनटानंतर खूप सुंदर भरडा लागतो. आणि चवीनुसार आपण हळद पावडर, तिखट, मीठ आपण चवीनुसार त्याच्यामध्ये ॲड करायचं. अशा पद्धतीचा कांद्याचा भरडा खूप सुंदर होतो. तोंडाला चव आणणारी ही रेसिपी आहे कांद्याचा भरडा. तर अवश्य असा भरडा करून बघा आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ही भाजी आणि याच्यासाठी आपल्याला बाजारात जावंही लागत नाही काही, घरात सगळे सामान उपलब्ध पण असतं. म्हणजे छोट्या म्हणजे सगळे साय कमी साहित्यात खूप सुंदर होणारी अशी रेसिपी आहे. तोंडाला तर चव आणतीच आहे. मी एकदा दोनदा किती म्हणते की हे तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे. आणि भाजीचा आपल्याला कंटाळा आला, कधी कधी कंटाळा पण येतो की आपल्याला तेच त्या भाज्या खाऊन, तर कांद्याचा भरडा पर्याय म्हणून कांद्याचा भरडा अति उत्तम आहे. तर आपण अवश्य ट्राय ट्राय करून बघा. आणि खूप छान अशी भाजीसुद्धा कांद्याचा भरडा होते आपल्याला आणि तोंडाला तर चव आणतेच आहे, पर्याय म्हणून सुद्धा आहे आणि सग कोणालाही आवडणारी भाजी आहे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारी भाजी आहे. तर माझा व्हिडिओ संपूर्ण पहा, पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. सर्वांना नमस्कार. Shri Archana.